कुठं जायचं वरद आपल्याला? मम्माकडे जायचं तुला? कुठं जायचं? तर आता वरद नाही राहायला लागला आणि तसं पण टाइम जॉबचा.
या व्हिडिओमध्ये डायरेक्टली माहिती आहे का जॉबचं काय फायनल तेच तुम्हाला ऐकायला भेटेल, त्याच्यामुळे हे व्हिडिओ आहे ना कंटिन्यू लास्टपर्यंत बघा. आज आम्ही आता तिकीट पण काढलेले. आता
असा प्रॉब्लेम झाला होता आमच्यासोबत, ते बी रात्री 3 वाजता. विषय असा झाला होता की आमची गाडी होती अंधेरी ईस्टपासून पुण्यापर्यंत. तर नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे श्रुती निरंजन लुंगे. तर तुम्ही आधीचा विषय बघितलाच असेल काय काय नाही. तर आजचा दुसरा दिवस आहे, आम्ही मुंबईला आहे आणि श्रुती गेलेली सकाळीच ट्रेनिंगला 9 वाजता. तर आम्ही तिला सोडून आलो. येताना पोहे वगैरे घेऊन आलो. तर आम्ही पोहे गिहे खाल्ले आता आणि आंघोळ झाली नव्हती माझी, कारण की मी आणि वरद दोघं उशिरा उठलो होतो. आता आत्ता आंघोळ केली आम्ही दोघांनी आणि वरद आत्ताच पोहे खाल्ले, वरदनी पोहे चिवडा खाल्ला. आणि आजचा लास्ट दिवस आमचा मुंबईतला. तर आता आज कळल काय विषय काय नाही, श्रुतीला जॉब लागतो ना लागतो काय विषय, ते सगळं तुम्हाला सांगायलाच आता मी पुढे. तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. हे बघा वरद काय मम्माकडे दे. अरे मम्मा बसमध्ये येईल, तू इकडे हाय कर सगळ्यांना, हाय कर, हे बघ हाय कर. अय माझे त्या बघ गंध लावा लागला माझ्या पॅन्टीला.
आता डान्स कसं केला दाखवतो तुझं, कसा नाचला,
कसं नाचला तू आता? असाच नाचला? सगळ्याला हाय कर एकदा.
किती वेळा नाचला, किती वेळा नाचला?
2.
2. हा, पुन्हा नाचायचं, पुन्हा नाचायचं का?
हे बघा वरदला हे शर्ट घेतला मी डीमार्टवरून, थोडं मोठं झालं त्याला पण ठीक आहे.
घड्याळ देऊ का?
वरद तू नवीन कपडे, तुझे कपडे दाखव ना वरद, नवीन नवीन आहे.
हे माझा मोबाईल येतो का? हा, तो पण माझा.
<coughs> तर तुम्ही बघा राऊंड राऊंड त्याला अशी आठवण येते मम्माची, पण ठीक आहे आम्ही त्याला ऍडजस्ट करून घेतो. म्हणजे सांगतो त्याला. आता बाहेर जातो आम्ही, थोडंसं चहा वगैरे घेतो मी आणि वरदला पण दूध पाजतो, कारण की आता तो थोड्या वेळात झोपल. काल 2 वाजता मी त्याला झोपी घातली, ते बघा झोका जे 2 वाजता झोपला तो काल, तर डायरेक्ट 5 वाजता उठला होता.
काय देऊ?
आणि त्यानंतर आम्ही 5 वाजता इथून तिकडे गेलो. जाताना त्याला पाणीपुरी वगैरे खाऊ घातलं, तेवढं 6 वाजले तोपर्यंत. 6 वाजता श्रुती आली मग. आणि आजपासून तसंच राहायला पाहिजे आता, तेवढीच इच्छा आहे.
काय?
आणि खरंच ज्यांना पण 2 वर्षापर्यंत मुलगा असेल ना, त्यांना मुलगा सांभाळून पाहा वडिलांनी. आयुष्य मुलगा राहतच नाही. जर राहत असेल कोणाचं तर मला कमेंटमध्ये सांगा. खूप अवघड आहे सांभाळणं, खूप खूप अवघड. आता श्रुती सांभाळते का, कारण की घरी असते डबल, ते आता लहान आहे, ते दूध पितो, लहान लेकरांसोबत खेळतो, त्यामुळं घरातलं वातावरण त्याच्यामुळे तो राहतो. पण बाहेर कुठं आलं त्याला मी सांभाळतो एकटा, तर ते अवघड आहे. कारण की जेव्हा मी कामावर जातो रोज, तेव्हा माझ्या मागं पण लागतो दिवसभर. श्रुतीला म्हणत असतो मम्मा मम्मा, सोनू ती घडी तोडून देव.
मम्मा मम्मा करतच असतो ते. वरद तसं नाही करू.
जर काय पाहिजे तुला?
मला खूप खूप टेन्शन आलं तर वरदला कसं सांभाळू, पण आता चालू आहे थोडं थोडं. आणि सोनू पण सोबत, त्यामुळं काही एवढं ताण नाही. दोघं जर असतो आम्ही खूप खूप परेशान झाली असती माझी. आणि आता बघू <laughs> काय होतं काय नाही. तर चला आता मी तुम्हाला भेटतोच पुढे. सोनू आणि मी चाललो. सोनू चल चहा घेऊन यायचा का?
हो चल ना, तो जरा तो पण फ्रेश होईल केव्हा आता घरात मग
त्याला दूध पण पाजू थोडं. हा किती वाजले?
11:30 वाजले, पण बसून बसून एवढा आळस आला ना, फक्त झोपायला येते. रोज तिकडे काम करायची सवय, फिरायची सवय. तर वरद पण असा धांगडू करतो ना, व्हिडिओ करण हे करण. आणि आता त्याचं जरा मनोरंजन करण्यासाठी व्हिडिओ पण काढले आणि ते तुम्हाला पण पाहायला भेटते. त्याचं आमचंही काम झालं आणि त्याचंही भागलंय. काय करतो बाबा तू? युट्यूब चॅनलला कोणती पोस्ट करतो माझ्या? बघा हे काय करतोय.
खूप येडावानी करतो वरद. तर चला आता मी जातोय खाली, चहा दूध वगैरे आता घेतो आम्ही. आम्ही भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात. तुम्हाला सगळं कळणार आहे काय विषय काय नाही, सगळं टोटल मी सांगणार तुम्हाला. आणि आम्ही आज कधी जाणार ते पण सांगणार आहे. आता ट्रॅव्हल्सचे तिकीट बुक करत मी, रात्री निघणार आहे आम्ही.
काय दिलं दिनी?
तर चला भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात. कुठे जायचं वरद आपल्याला? मम्माकडे जायचं तुला? कुठे जायचं? तर आता वरद नाही राहायला लागला आणि तसं पण टाइम झालेला श्रुतीचा आता, कारण की आता किती वाजले? 5:30 वाजले असून. हा 5:30 वाजत आले, आता टाइम झालेला असेल. तर आम्ही निघलो आता श्रुतीकडं. आता वरद तू काय पिलं? दूध पिलं? दूध पिलं वरदने. आम्ही चहा घेतला. इकडे सोनू बसलेला आहे <coughs> हॉटेलच्या बाहेर. ते आम्ही या साईडला इकडे आतमध्ये गेलो की हॉटेल आहे. तर आता चाललोय आम्ही श्रुतीकडे. आता बघू काय झालं काय नाही. आहे ना वरद? सगळ्याला एकदा बाय कर. चाललं म्हणा मम्माकडे. मी नाही करत, झोपला होता ते, झोपेतून पण उठला आत्ताच. तर चला भेटतो मी तुम्हाला श्रुतीकडे गेल्यावर. तर श्रुती आता आलेली आहे. आम्ही आत्ताच तिच्या हॉटेलपासून आलो. आणि बघा इकडे श्रुती चहा घेतली आता. वरदला परत दूध प्यायचं. दूध प्यायचं तुला? आणि इकडं सोनू बसलेला आहे.
वरदची चांगली मज्जा चालू आहे बघा. माझ्या ते कशाला नाहीच नाही चालू इथं.
वरदची मजा म्हणजे विषयच नाही.
घरी गेल्यावरती मग
धिंगाणाच धिंगाणा.
धिंगाणा धिंगाणा. आज आता सायंकाळी ना.
हे बघा दमणी पे ना
अरे हळू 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 हळू.
दूध प्यायचं तुला? आत्ता पिलतं ते ना, पण परत मागितलं तर परत दिलो. तर आता रूमवर जातो. रूमवर गेल्यानंतर श्रुती सांगाल तुम्हाला काय झालं. दूध हे बा दुवाराचं दूध. श्रुती सांगालच तुम्हाला आता पुढं काय विषय काय नाही जॉबचा.
या व्हिडिओमध्ये डायरेक्टली माहिती आहे का जॉबचं काय फायनल ते तुम्हाला ऐकायला भेटेल. त्याच्यामुळे व्हिडिओ आहे ना कंटिन्यू लास्टपर्यंत बघा. आज आम्ही आता तिकीट पण काढलेले. आता.
9च्या आसपास आमचं ट्रॅव्हल्सचा टाईम आहे आणि गेलं की आता जवळपास 6:45 वाजलेले. जायचं आहे आता, काहीतरी ऑर्डर करावं लागेल, जेवण करावं लागेल आणि 8, 8:30ला आम्हाला रूम सोडून ट्रॅव्हल्सचा जो आपला पिकअप पॉईंट आहे तिथे आम्हाला जाऊन थांबावं लागणार आहे. तर या व्हिडिओमध्ये टोटल तुम्हाला जे आहे ते अपडेट भेटेल जॉब संदर्भात, काय झालं, कशा पद्धतीने शिकवलं, काय झालं, तुम्ही दिलेले विश कामी आले की नाही, ते सगळं काही तुम्हाला बघायला भेटेल.
सगळं करणार. आता चेहरे बघा आणि मग विचार करा आता तुम्ही, तोपर्यंत पुढं तुम्ही सांगतोच तुम्हाला काय विषय झाला काय नाही आता. तर चला मी आता तुम्हाला डायरेक्ट रूमवर जाऊन भेटतो, कारण की इथं आता पावसाचं वातावरण पण झालेलं आहे.
अंधार येतोय.
फायनली श्रुतीची ट्रेनिंग पण आता झालेली आहे आणि आता आम्ही निघलेलो आहे पुण्याला. आता सध्या आम्ही गाडीमध्ये आहे आणि जेवण वगैरे केले. <clears throat> गाडी थोडी लेट झाली त्यामुळे आम्ही लेटच पोहोचणार. आम्हाला तरी पण किती 4 वाजून आपल्याला श्रुती जायला, 4 वाजणार आम्हाला जायला तरी पण. आणि 4 वाजता पोहोचल्यानंतर बघू आता तिथं काय नियोजन लागतं, रिक्षा भेटते ना भेटते ते तर तुम्हाला मी पुढं दाखवलं. इथं व्हिडिओ घेणार होतो, गाडी लेट झाली तेव्हा, <clears throat> पण ट्रॅफिकचा आवाज खूप होता त्यामुळं म्हटलं जाऊ दे आता नाही, डायरेक्ट गाडीत बसल्यावर व्हिडिओ चालू केला. जेवण वगैरे केले, लेट होत होतं. तुम्हाला म्हटलं होतं मी की श्रुतीचा व्हिडिओ घेईन मी कुठं रूमवर गेल्यावर, पण नाही झालं घेणं कारण की लेट होत होतं आम्हाला, गाडी डबल आमची सुटली असती. त्यामुळं म्हटलं की चला आता नंतरच घेऊ व्हिडिओ. आणि बघा वरद पण इकडं बसलेला आहे. वरद हाय कर, फ्लाइंग किशी दे ना सगळ्यांना एक. तू कुठं चालला? मुंबईला आहे ना तू आता येड्या, आता पुण्याला चालला ना तू. कुठं चालला? <coughs> दादू कुठं?
पण पुणे.
<coughs> त्याचा मित्र आहे पुणे, आपलं सॉरी त्याचा मित्र आहे दादू, तर ते दादू दादूच करायला तिकडं नवीन मित्र झालेला आहे.
हो ना, पुणे तर म्हण. हम्म.
आणि इकडं श्रुती बसलेली, तिकडं पलीकडं सोनू झोपला कारण की त्याला गाडी हे होत नाही, सहन होत नाही, त्यामुळे झोपला तो आता. आणि श्रुतीला पण होत नाही, पण आता गाडी थांबलेली म्हणून ती उठून बसली. म्हणलं चला थोडा व्हिडिओ घेऊ. <clears throat> आणि ती थकलेली पण आहे खूप आज.
सकाळी 9 वाजल्यापासून तर 6 वाजेपर्यंत तिथं असल्यावर थकणार नाही तर काय. 2 दिवस ते पण, एक दिवस पण नाही. आणि त्यातल्या त्यात हा प्रवास.
आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची, मी पहिल्यांदा ट्रॅव्हल्समध्ये वडापाव आलेला विकताना बघितला, वडापाव, बिसलेरी वडापाव पहिल्यांदा विकताना बघतोय मी.
हा, तेच. वडापाव, बिसलरी, ट्रेन.
ठीक आहे, चांगली गोष्ट आहे की बाबा लोक इकडं पण कमवत आहे आणि उलट आपल्यासाठी चांगलं आहे ना, प्रवाशांना कधी लागतं ना भूक लागती, उलट चांगलं आहे आपल्यासाठी. पण तरी पण ते पण शेवटी पोटासाठीच करतात जे करतात. चांगली गोष्ट आहे, मला आवडली ती गोष्ट, कारण की मला पहिल्यापासून वाटत होतं यार इकडं पण यायला पाहिजे, कारण की आपल्याला पण भूक लागते ना, आणि त्यावेळेस त्यांना पण 2 पैसे कमवता येते. तर आतापर्यंत ट्रेनमध्ये पाहिलं तर बसमध्ये पाहिलं, आता ट्रॅव्हल्समध्ये पण बघितलं, आता ट्रॅव्हल्समध्ये पण.
ए बाबा, उतरते.
आणि हे बघा बाहेर गाड्या, आता तुम्हाला आवाज तरी माझा कमीच येत असेल.
बुबडू.
ठीक आहे, आणि आता निघलेलो आहे आम्ही मुंबईवरनं, पोहोचलो आता 4 वाजेपर्यंत.
ऑलमोस्ट बाहेर आलोय.
ऑलमोस्ट नाही, अजून काहीच बाहेर नाही आलो आपण.
नाही.
आता मुंबईचेच आता सीट घेणं चालू सध्या.
बाई. ए बाबा, माझं ते चार्जर चालू आहे ना.
बरं चार्जर राहत नसते लावतो मी किती वेळा सांगितलं काढ शूटिंग. तर असा काही विषय आहे आता.
बबडूला, माझे बबडूला.
आणि थोडंसं आम्ही ऑनलाईन मागवलं होतं जेवायला झोमॅटोवरनं, तर ते पण लेट झालं होतं खूप. म्हणजे ऑर्डर करते वेळी आम्हाला सांगितलं होतं 30 मिनिटात येईल आणि नंतर डायरेक्ट ते आलं 60 मिनिटांनी, तर त्यामुळं पण उशीर झाला. थोडंसं खाल्लं आम्ही, बाकी पार्सल घेतलं. म्हणलं चला आता गाडीतच खाऊ, बघू आता थोड्या वेळाने भूक लागली तर खाईल. वरदनी काय खाल्लं? शिरा खाल्ला.
शिरा खाल्ला. अजून काय खाल्लं?
तर श्रुतीच्या जॉबचा विषय असा आहे की 3 दिवसानंतर त्यांचा परत कॉल येणार आहे, तेव्हा कळणार आहे सगळा विषय काय आहे काय नाही, जॉईनिंग होईल का नाही, सिलेक्शन आहे की नाही, जवळ झालं की नाही.
सिलेक्शन झालं की नाही.
तसं मी तुम्हाला अपडेट देतच राहील. सध्या मी एवढीच अपडेट देऊ शकतो, कारण की मला पण माहीत नव्हतं की काय झालं आहे तिथं. मला श्रुतीने सांगितल्यानंतर मी तुम्हाला सांगतोय की 3 दिवसानंतर कळणार. असं नाही की मी व्हिडिओ बनवण्यासाठी करतोय, तसं काहीच विषय नाही आहे. मी तुम्हाला त्यांचा आलेला मेल पण दाखवन, सगळं दाखवन मी. वरद तसं करत नसते ना बाळा. तर चला आता आम्ही थोडंसं आता आराम करतो आणि तुम्हाला भेटतो मी थोड्या वेळात. Bye bye.
Bye कर.
फायनली आम्ही आलो आता पुण्याला आमच्या घरी. आणि एवढा भयानक असा प्रॉब्लेम झाला होता आमच्यासोबत, ते बी रात्री 3 वाजता. विषय असा झाला होता की आमची गाडी होती अंधेरी ईस्टपासून पुण्यापर्यंत, पण आम्ही सगळेजण झोपलो आणि डायरेक्ट गाडीने आम्हाला कुठं नेऊन थांबवलं, डायरेक्ट शिक्रापूरला, म्हणजे 40 किलोमीटर लांब पुण्यापासून.
जालन्यापर्यंत
तर मग अचानक मला जाग आली, मग मी उठून बघितलं तर डायरेक्ट शिक्रापूर मॅपमध्ये. म्हणलं अजून कसं काय नाही आलं पुणे, तर पाहतो तर डायरेक्ट शिक्रापूर. सकाळचे 4 वाजले आणि शिक्रापूरला आम्ही. म्हणलं बापरे. मग गाडी थांबवली, त्या ड्रायव्हरला म्हणलं तुम्ही आम्हाला उठवलं का नाही? म्हणून तुम्ही आम्हाला सांगितलंच नाही. म्हणलं हे काम तुमचं आहे, म्हणलं तुम्ही लिहून घेता, म्हणलं ट्रॅव्हल्सवाले लिहून घेतात चढतानाच. तर नाही म्हणे ते माणूस चेंज झाला. म्हणलं ती तुमची गलती आहे. तर शेवटी त्यानं आम्हाला दुसरी गाडी करून दिली, पण पैसे काय दिले नाही. त्याच्यात आम्हालाच आमचे 300 रुपये गेले, तिघांचे 100-100 रुपये, म्हणजे 300 रुपये गेले आमचे वापस पुण्याला येण्यासाठी परत. तर त्यामुळं आम्ही आत्ता जस्ट घरात आलोय. मी आत्ताच दात घासले, म्हणजे फ्रेश झालो. श्रुती इकडे चहा ठेवती, सोनू आणि वरद इकडे बसलेले.
जालन्याला जायचं होतं आपल्याला, जुन्या घरी नेत होते बरोबर, कारण की ती गाडी जालन्याला चालली होती आणि त्याच्यामध्ये पॅसेंजर जर बघितलं तर आम्ही तिघ जण मला म्हणतोय, तिघ का होते अजून?
तिघं अजून 2-3 जण होते, 4-5 जणच होते.
हा, अजून 2-3 जण होते. तर गाडी डायरेक्ट जालन्याला चालली होती. म्हणजे त्यांचं पण म्हणणं होतं की म्हणजे ते <laughs> देवाचंच म्हणणं असेल की तुम्ही डायरेक्ट जालन्याला जा.
हा, आपण डायरेक्ट जालन्याला पण गेलो असतो ना, तर त्याला कळत नव्हतं.
हा हा, त्याला काही माहिती नव्हतं कुठं उतरायचं काय. तर ती गाडी जालन्याला जाऊन थांबणार होती डायरेक्ट. आणि ती AR होती तिची पाशी, AR म्हणजे आंध्र प्रदेशची असेल बहुतेक, तिकडली गाडी होती ती.
हा, AR होती.
त्यामुळे त्याला काही माहिती नाही, ड्रायव्हर चेंज झाले सगळं. आणि ड्रायव्हरच्या सोबत मग आमची पण मानसिक स्थिती डायरेक्ट चेंज होऊन गेली.
आणि जे शेवटचा स्टॉप जालना असल्यामुळं एकदम मनात विचार आला होता माझ्या की डायरेक्ट जाऊ जालन्याला जाऊ दे, तसं पण जायचं होतं आपल्याला जालन्याला, तर डायरेक्ट जाऊ.
म्हणलं नको जाऊ दे, इकडचे कामं सगळे रखडून जाईल. तर आम्ही आता आलेलो आहे बघा, श्रुती चहा बनवते आणि खूप परेशानी झाली आज. जेवढी जाताना नाही झाली तेवढी येताना झाली, कारण की रात्री 3 वाजता आम्ही रोडवर नुसतं गाड्या बघत होतो, ही गाडी थांबन, ती गाडी थांबन, एक गाडी थांबली तर त्यांना पण 300 रुपये घेतले. आणि तुम्हाला ट्रॅव्हल्सचं नाव सांगतो, ती ट्रॅव्हल्स NT national म्हणून ट्रॅव्हल्स आहे, कधीच त्या गाडीत बसू नका तुम्ही.
आणि ती गाडी पण अशी होती, ती पण खराब झालेली.
मी तर त्याला रेटिंग 0 दिली आहे, 0 रेटिंग, कारण की कॉल पण रिसीव्ह करत नाही आहे, काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही ते, कारण की त्यात चुकी पूर्ण ड्रायव्हरची होती. कोणीही त्या बसून बसून NT national म्हणून आहे, NT nation का नॅशनल आहे, NT national असेल तर.
नॅशनल.
आणि एकदम भंगार गाडी, एकदम भंगार, नुसतं वाजती खडखड खडखड ट्रॅव्हल्स वाजत. अरे तुम्हाला तरी मी सांगितलं की बाबा गाडी ट्रॅव्हल्समध्ये पहिल्यांदा पाहायला लागलो मी, हे काहीतरी विकायला यायला लागले येते, तर त्या आत्ता शिकायला गाडी भंगार होती म्हणून, नाही तर येत नाही तसं कोणी विकायला. वडापाव, पाणी, पाण्याचे बॉटल आणि ते
हा, तिथं ते वडापाव, परत पाण्याची बॉटल, हा सँडविच.
सँडविच.
सँडविच विकायला पण आलते.
आणि दुसरी पण गाडी भेटली ना आम्हाला शिखरापासून पुण्यापर्यंत यायला, ती तर तिच्यापेक्षा भंगार. एसी होती आतमध्ये, सगळी पॉश होती, पण ती गाडीचा काहीतरी प्रॉब्लेम झाला होता, ती बिघडली होती, ती फक्त खडखड खडखड वाजायली.
हो,
तर तिने 40 किलोमीटर आणायला 1.5-2 घंटे लावले.
आणि मधातच बंद पडली होती.
ती उभं राहिले 3-4 वेळा, त्यांनी चेक केलंय काय झालंय गाडीला, तिचे
हो, त्यांना पण नाही कळालं,
ते क्लच प्लेटा गेल्या असतील तिच्यात, नुसती रेस व्हायला लागली, काहीच कळायचं नाही तिथं.
पळायला नाही काहीच नाही, ती गाडी नुसतं वाजायला लागली खडखड खडखड, दगड आली की थांबायची.
दगड आली की थांबायची.
अरे अजून पण घुमायला लागलं मला ते गाडी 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 आणि रूम.
हे बघा, श्रुतीनं जाण्याआधी भांडे तसेच ठेवले होते. कमेंट वाचायला रेडी राहतो श्रुती आता.
खरखर काढून घेतलं.
श्रुतीनं जाण्याआधी भांडे असेच ठेवले होते, भांडे असे ठेवले, 2 दिवस झाले भांडे असेच पडलेले आहे घरामध्ये, कुकर हे सगळं.
अरे तुम्ही घाई करायला लागल्यावर कसं होणार आहे?
आणि दूध पण होतं, दूध आत्ता फेकलं तिने, हे आत्ता दूध आणलेलं आहे मी.
हो, दूध खाली घेऊन जा.
हा वरदा आता घासून घे. तर चला, व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू अजून अशा चांगल्या व्हिडिओमध्ये. आणि श्रुतीचा जॉब
दर्दनाक प्रवासी कहाणी पुण्यामध्ये येऊन संपली.
दर्दनाक कहाणी पुण्यात येऊन संपली, सोनूचं असं म्हणणं आहे. आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आम्हाला सबस्क्राईब करा. आणि श्रुतीचा जॉबचा विषय तुम्ही लवकरच तुम्हाला सांगेल, कारण की तुम्हाला पहिलेच बोललो मी 3 दिवसानंतर करणार आहे, सध्या मी काहीच सांगू शकत नाही. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्याला बाय बाय.